नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आज मी बनवणार आहे कोबीज आणि कोबी आणि बटाटा मिक्स भाजी. चला तर मग सुरुवात करू. गॅस पेटवलेला आहे, कढई ठेवलेली आहे, तेल घालूया. जिरे मोहरी घालूया. कांदा घालूया. आलं लसूण घालूया. खलबत्त्यात कुटलेला आहे. कढीपत्ता घालूया. आता कांदा भाजलेला आहे, टोमॅटो घालूया. त्याच्यात घालूया तिखट आणि घरगुती मसाला, मीठ घालूया, गरम मसाला घालूया, हळद घालूया, मिक्स करूया. आता थोडं पाणी घालूया. मसाले जळू नये म्हणून पाणी घालायचं थोडं.
आता एक मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे मसाले शिजतील चांगले. आता एक मिनिट झालेला आहे, झाकण काढून बघूया. तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया बटाटा आणि कोबी. मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये मसूर डाळ घालूया, धुतलेली आहे, पाण्यामध्ये धुवून ठेवलेली होती. मिक्स करूया. आता थोडी कोथिंबीर घालूया. थोडं पाणी घालूया. आता भाजी शिजण्यासाठी दहा पंधरा मिनिटं ठेवूया झाकण लावून. आता बघूया, बटाटा शिजलाय का बघूया. शिजलेला आहे. मी कोबी आणि बटाटा धुवून चिरून धुवून घेतलेला होता. आता काढूया. गॅस बंद करते. ताई दादांनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.